भूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची जयंती समारंभ सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता. स्थळ हुतात्मा किसन आहिर विद्यालय पटांगण walwa. प्रमुख अतिथी माननीय श्री हर्षवर्धन पाटील, अध्यक्ष, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना संघ, नवी दिल्ली, संचालक एन सी डी सी नवी दिल्ली, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य व माननीय खासदार श्री धैर्यशील माने, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य. निमंत्रक माननीय वैभव नागनाथ नायकवडी, चेअरमन, पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, नागनाथ अण्णा नगर, walwa.
स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या जयंतीसाठी क्रांतिभूमीत कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात. वैभव नायकवडी. भारत मातेचे थोर सुपुत्र डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांची पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जयंती कार्यक्रमासाठी walwa तालुक्यामध्ये सर्व संस्थांमध्ये कार्यक्रमाच्या तयारीसाठी सर्व घटक कामं करीत आहेत. पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता कारखाना कार्यस्थळावर पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी व आदरणीय कुसुमताई नायकवडी यांच्या समाधीस्थळी पुष्पांजली अर्पण करण्यात येईल. कारखाना कार्यक्षेत्रात सर्व शैक्षणिक संस्था सकाळी सात तीस वाजता डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या प्रतिमेसह प्रभात फेरी, कारखाना कार्यस्थळावर माननीय वैभवकाका नायकवडी यांच्या हस्ते सकाळी आठ तीस वाजता वृक्षारोपण कार्यक्रम व दुपारी एक वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालय walwa येथील पटांगणावरती जाहीर सभेचा कार्यक्रम होणार आहे. हुतात्मा शिक्षण संस्थेत निबंध, भाषण, रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. अकरा कमिट्यांमार्फत कामकाज सुरू आहे. विशेषतः सर्व गावातून स्वच्छता मोहीम राबवली आहे. डिजिटल गावोगावी लावण्यात आलेले आहेत. भव्य सभामंडप उभारण्यात आलेला आहे. येणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी सर्व संस्थांनी तयारी केली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून साखर कामगार, धरणग्रस्त, पाणी संघर्ष चळवळ, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी व सहकार शैक्षणिक क्षेत्रातील सर्व लोक मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी स्वातंत्र्यानंतर कृषी, शिक्षण, आर्थिक, सामाजिक, क्रीडा, साखर उद्योग यामध्ये काम करून एक आदर्श कामकाजाचा परिपाठ समाजाला दिला आहे. त्यांचा तो विचार आजच्या तरुण पिढीला माहिती व्हावा यासाठी डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीने दरवर्षी जयंतीचा कार्यक्रम अण्णांच्या विचारांचा जागर म्हणून साजरा केला जातो. यासाठी राज्यातील वेगवेगळे विचारवंत येऊन तरुण पिढीला मार्गदर्शन करतात. यासाठी क्रांतिभूमी सज्ज झालेली आहे, अशी माहिती या कार्यक्रमाचे निमंत्रक वैभव नायकवडी यांनी दिली.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांना एकशे दोनवे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह walwa.